नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस तसेच अंगणवाडी कर्मचारी यांच्या मान मानधनवाढीबाबतचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस तसे अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून आताच नुकतंच चालू झालेल्या माझी लाडकी बहीण ह्या योजना अंगणवाडीमार्फत राबवण्यात आली, तस महिला बालकल्याण विभागाअंतर्गत राबवण्यात आलेली आहे. त्या माध्यमातून अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्याकडून भरपूर कामं करून घेण्यात आलेली आहे. त्यांनीही चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवला. या योजनेच्या मार्फत लाभार्थ्यांची मदत केली, लाभार्थ्यांना अनेक फॉर्म वगैरे भरून दिले. खूप असे असे खूप सारे आणि त्यांचे कामं जे चालू असतात ते कामही ते सुरळीत चालू असतात. आणि अशा तेवढे कामही करून प आतापर्यंतही मागेही त्यांनी आंदोलन केलं होतं, परंतु तरीही त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नव्हत्या. तर त्या मागण्या पूर्ण झाल्या नसल्याने परत त्यांना अशा अशी आशा होती की आता आपल्यावर जास्त लोड टाकल्यामुळे आपल्या मागण्या पूर्ण होतील, परंतु तरीही त्यां सरकारकडून काहीच त्यांना अशी आशा वाटली नाही. आणि मग त्यांनी परत एकवीस ऑगस्ट या या एकवीस ऑगस्टला आज मुंबईला आझाद मैदानामध्ये त्यांनी संप सुरू सुरू केला होता. तर हा त्या दिवशी संप केला आणि त्या दिवशी ज्या कृती समिती आहे त्यांनी आपला प्रस्ताव हा त्यांच्या मागण्याबाबत, मानधनवाढीबाबत, पेन्शनबाबत, ग्रॅज्युएटीबाबत असे त्यांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या त्या त्यांनी त्यां यांच्याकडे मा विभागाकडे मांडल्या. आणि तर महिला बालकल्याण विभागाने ह्या त्यांच्या मागण्या पूर्ण होतील असे त्यांना आश्वासन दिले आणि कृती समितीला आश्वासन देण्यात आले की तुमचा हा जो ग्रॅज्युएटीचा विषय आहे, मानधनवाढीचा विषय झाला किंवा त्यांचा पेन्शनचा विषय आहे, हा पे हे विषय त्यांनी महिला बालकल्याण विभागाने वित्त विभागाला प्रस्ताव, मंजुरीचा प्रस्ताव हा वित्त विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना कितपत त्यांनी वाढ केली आहे, अजूनही हे तेवढं डिक्लेअर झालेलं नाही आहे असं कृती समितीने सांगितलेलं आहे. एक्झॅक्ट आकडा किती ते काही सांगू शकत नाही आहे, परंतु एक अंदाज म्हणून त्यांनी अंगणवाडी सेविकांना पाच हजार ते ह्या आणि मदतनीसना तीन हजार अशी वाढ करण्यात यावी असा हा जो प्रस्ताव होता त्यानुसार सांगण्यात आले आहे की पण कृती समितींच्या अध्यक्षांचं यांचं म्हणणे आहे की फुल न फुलाची पाकळी यावेळेस त्यांना त्यांच्या मानधनामध्ये मिळेल अशी त्यांना आशा दर्शवली. आणि याच आशेवर त्यांनी हा प्रस्तावही दिला होता आणि तोच प्रस्ताव त्यांनी महिला बालकल्याण विभागाने मंजूर केला आहे आणि तो वित्त विभागाला पाठवला आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना लवकरच तशी त्यांनी मुदतही दिलेली आहे की सात आठ दिवसामध्ये त्यांना शासनाकडून शासन निर्णय म द्वारे यांची अंमलबजावणी करण्यात येईल. याआधी त्यांना आश्वासन दिले होते, परंतु काही त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात नव्हती आली. त्यामुळे जोपर्यंत शासन हा निर्णय घेत नाही, तो अंमलात आणत नाही, तोपर्यंत तरी अंगणवाडी कर्मचारी यांना ह्या आपल्या मानधनात वाढ मिळेल की नाही याची शाश्वती वाटत नाही आहे. पण यावेळेस ना काही फुल ना फुलाची पाकळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना या मानधनवाढीमध्ये मिळणार आहे. आणि मानधनवाढ अंगणवाडी सेविकांना पाच हजार आणि मदतनीस तीन हजार अशी मानधनवाढ त्यांच्या अपेक्षेप्रमाणे मिळालीच पाहिजे आणि त्यांच्या त्यांच्या कामाचा मोबदला त्यांना मिळावा अशी मीही इच्छा दर्शवते. आणि सरकारनेही त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी आणि त्यांना त्यांचे मानधन मिळायला सुरुवात व्हावी. आणि हा वीस वित्त विभागाकडे प्रस्ताव गेला आहे याचा अर्थ तो वाढी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना तो पगार वाढीचा पगार मिळणार. अशा प्रकारे असा हा एकूण अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून का होईना त्यांनी केलेल्या प्रयत्नातून त्यांना आजपर्यंत त्यांचा विचार केला गेला नव्हता, परंतु तो सरकारच्या निदर्शनास त्यांनी आणून दिला आणि त्यामुळेच त्यांना मानधनामध्ये वाढ आता मिळणार आहे. तर आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत नवीन व्हिडिओ येईपर्यंत तोपर्यंत बाय बाय.